नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सोहेल सय्यद, प्रतिनिधी Bullspar Organic Earth या कंपनीचा. आज आपण सुप बारामती तालुक्यातील सुपे गावातील प्रगतशील बागायतदार श्री प्रवीण पानसरे यांच्या प्लॉटवरती आलो आहोत. त्यांचं टोटल खरबूज आणि कलिंगडचे प्लॉट आहेत. तर त्यांनी त्रिशूरमणी या मॉलिक्युलचा वापर केला होता खरबूज पिकामध्ये. तर तो कसा केला आणि त्याच्याबद्दल त्यांना आलेले रिपोर्ट आपण त्यांना विचारू. नमस्कार.
नमस्ते.
म्हटलं <clears throat> कोणती व्हरायटी आपली?
अं, कुंदन व्हरायटी.
कुंदन व्हरायटी आहे का?
हो.
आणि किती दिवस झाले आता प्लॉटला?
हा प्लॉट आता पासष्ट सहासष्ट दिवसाचा झालेला आहे.
रोपं लावले होते की बियाणं लावलं होतं?
रोप रोपं लावलेले.
रोपं लावून पासष्ट सहासष्ट दिवसात झाले.
हो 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 रोपं लावून पासष्ट सहासष्ट दिवसात.
सुरुवातीला आपण त्रिशूरमणी कधी वापरलं होतं?
अं, सुरुवातीला सेटिंगच्या काळात.
सेटिंगच्या काळात वापरलं होतं.
हां हां. आणि आत्ता साईजच्या काळात, म्हणजे आता साईजसाठी आता परत सोडतोय.
हां, डबल डोस वापरताय तुम्ही.
डबल डोस.
आणि सेटिंगच्या काळात वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवले?
नाही नाही, सेटिंग मग एक नंबर निघतंय त्याच्यामुळं कॅप्सूल साईजमध्ये आणि लांबट सेटिंग आणि स्ट्रॉंग निघतंय म्हणजे.
लांबट सेटिंग निघते, स्ट्रॉंग निघते.
हां.
ब बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं का सेटिंग काळात सपोज फॉस्फरस आणि पोटॅश वाढला तर प्लॉट जागेवरती थांबतो, तसं काही तुम्हाला जाणवलं का?
नाही नाही नाही, काही नाही. उलट फॉस्फरस जर कमी पडलं आणि पोटॅश, तर प्लॉट बसण्याचे चान्सेस जास्त असतात.
जास्त असतं. आणि हे सोडल्यानंतर तुम्हाला अजून बाकीचे काय फरक जाणवले? म्हणजे साईज तर कॅप्सूल साईज निघाली, त्याच्यानंतर दुसरा अजून काय प्लॉटवरती कुठं काय ताण वगैरे आला का?
हो हो. नाही नाही, अजिबात नाही, कसलाच ताण नाही आहे.
बरं बरं. त्याच्यानंतर आता आपण दुसरं म्हणजे साईजच्या पिरियडला वापरतोय. आता पासष्ट दिवसाचा प्लॉट आहे, आता तुम्ही वापरताय का त्याला?
हां हां. हो, आता सोडायचे आता, म्हणजे म्हणजे हार्वेस्टिंग स्टेज आलेलेच आहे जवळजवळ, त्याच्यामुळे आता फुल साईजसाठी सोडायचे.
सोडायचे. सेटिंग बघू शकता तुम्ही.
हो हो.
एक मिनिट. साधारण किती सेटिंग झाली आहेत एका वेलीला?
एका वेलीला साधारण पाच सहा सात, पाच सहा सात आहेत, पाच मिनिमम पाच तरी आहेतच.
मिनिमम पाच फळं आहेत.
हो
आणि पाचही फळांची साईज व्यवस्थित आहेत का?
हो, पाचही फळांची साईज व्यवस्थित आहे.
बरं बरं. बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही हो, मला तर अनुभव आलेला आहे, मला याचा रिझल्ट आलेला आहे, त्यामुळं अं, ते पण वापरू शकतात, असं काही नाही.
हां हां. तुम्ही ह्या वर्षी म्हणजे पहिल्यांदाच वापरलं की याच्या आधी पण वापरलं होतं तुम्ही?
नाही, गेल्या वर्षी पण मी खरबूजसाठीच वापरलं होतं.
गेल्या वर्षी पण वापरलं होतं तुम्ही, या वर्षी रिपीट वापरले.
हो हो हो. गेल्या या गेल्या वर्षी त्याचा रिझल्ट चांगला आला म्हणून या वर्षी वापरला.
बरं बरं बरं. हा याच्यासोबत बॅक्टेरियाचा पाऊच येतो त्रिशूरमणीसोबत. फॉस्फरस आणि पोटॅशच्या अपटेकचे बॅक्टेरिया आहेत याच्यामध्ये. हे दोन्ही मिक्स करून तुम्ही प्लॉटला सोडू शकता. धन्यवाद.